मध्ये आलेलो आहे आणि बीडमध्ये निवडणुकीची रणधुमाळी कशी चालू आहे ते आपण अं, नानांना या ठिकाणी विचारू. नाना, बीडमध्ये कसं काय निवडणुकीचं वार?
निवडणुकीचं वातावरण एकदम चांगलं आहे आणि पंकजा गोपीनाथ मुंडे ह्या ज्या उमेदवार आहेत तर ह्या भारतीय जनता पार्टीच्या आणि युती भाजप युती पक्षाच्या उमेदवार आहेत. वास्तविक पाहता पंकजाताईंनी दोन हजार एकोणीस दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस बीड जिल्ह्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारे काम केलेलं, त्याच्यामुळं निवडणुकीमध्ये काही अशी अडचण नाही, निकाल एकतर्फी असं वातावरण आहे सध्या.
ताईचं वातावरण चांगलं आहे. इथं जातीचं जातीपातीचं जे विचार आहे ते होणार नाही. इथं विकासाच्या मुद्द्यावर मतदान होणार आहे सगळं आणि ताई चांगल्या लीडनी निवडून येणार आहे.
बरं, ताईंनी काय का को- गेल्या आपण ह्याच्यामध्ये जे खासदार होत्या प्रीतम ताई, त्यांनी कोणता विकास कोणता कोणता विकास केला होता असा?
खासदार ताईंनी राष्ट्रीय महामार्गाचा विकास, अं, माजलगावमध्ये आज चार राष्ट्रीय मार्ग मार्ग आहेत. प्रत्येक अं, तालुक्यातून राष्ट्रीय महामार्ग गेलेले आहेत. रेल्वेचा प्रश्न पंच्याण्णव टक्क्याच्या आसपास मार्गी लागलेला आहे. काम थोडंफार उर्वरित राहिलेलं आहे. एक दीड वर्षात पूर्ण काम होणार आहे रेल्वेचं.
नाना, तुमच्या सर्कलमध्ये काय विकास केला होता?
माझ्या सर्कलमध्ये जर तुम्ही पाहिलं तर दोन हजार चौदा पासून तर दोन हजार एकोणीस पर्यंत तुम्ही पाहिलं तर नारायणवाडी सारखा नारायणवाडी लिमगाव रामूनाईक तांडा हा जो रस्ता आहे तो हा आठ आठ कोटीचा आहे. भालकेश्वर आपला भालकेश्वर ते भालगाव फाटा हा बारा किलोमीटरचा रस्ता आठ कोटी रुपयाचा आहे. पुन्हा भालकेश्वर हा दीड कोटी रुपयाचा आहे. वनगळवाडी लिमगाव आनंदवाडी हा तीन कोटी रुपयाचा आहे. पुन्हा मुंगसवाडी ते टेंभुर्णी हा बारा कोटीचा रस्ता आहे. असे सगळे कोटीचे रस्ते काम झालेत. हे कोणामुळे झाले तर मुख्यमंत्री सडक योजनेतून हे ताईंनी कामं केली. आणि जलयुक्त शिवारामधून तुम्ही जर माझ्या सर्कलमध्ये पाहायला आलात तर तुम्हाला असं एक बी गाव सापडणार नाही की त्या ज्या गावामध्ये चार बांधारे नाही. आपल्याकडं एक तरडगाव गाव आहे, ते ते बाँड्रीला आहे, म्हणजे शिरूर तालुक्याच्या बाँड्रीला गाव आहे, तर त्या गावामध्ये सोळा बांधारे झालेली. मातुरी गाव आहे, पूर्ण मातुरीमध्ये जर तुम्ही जाऊन पाहिलं आज परिस्थिती तर मातुरीच्या लोकांना वैयक्तिक विचारा तुम्ही, चार मशानभूमी आपण तिथं केलेल्या आहेत. मुख्यमंत्री सडक योजनेतून एक रोड केलेला आहे. असं एक बी गाव जातीपातीच्या राजकारण असं केलेलं नाही ताई साहेबांनी. आणि हे आम्हाला विचारण्यापेक्षा तुम्ही त्या समाजात जाऊन जर विचारलं की बा मातुरीमध्ये काय परिस्थिती, लिमगावमध्ये काय परिस्थिती, वनगळवाडी नारायणवाडीमध्ये काय परिस्थिती, हे कामाचं काम विकास ठेवून पुढे काम केलेलं आहे. आणि समोरचा उमेदवारांनी विकासाचे गणित सांगावं की मी हा विकास केला. गेल्या गेल्या इलेक्शनला स्वतः बजरंग सोनवणे उमेदवार होते, त्यांना पाच लाख पंधरा हजार ते नऊ हजार मतं पडली होती. पाच वर्षात ते एकाला भेटले नाही. आज काय मुद्दा घेऊन चालले ते की मी मराठा उमेदवार, ह्याच मुद्दा आहे ना. मग ते मनोज दादा जरांगे पाटील असतील आमचे, एखाद्या उपोषणाला भेटले का? मी भेटलो, सुरेश अण्णा धस भेटले, मा मातुरीचे सरपंच आम्ही जाऊन भेटलो, चार वेळेस भेटलो, मनोज दादा संग चर्चा केली. त्यांचा मुद्दा रास्त आहे की आरक्षण पाहिजे, ते सरकारने दहा टक्के त्यांना आरक्षण दिलंय, कुणबीचे प्रमाणपत्र मिळतं. वास्तविक आता मराठा समाजामध्ये आरक्षणची काही रिॲक्शन नाही, हे कुणीतरी जाणून बुजून पेरल्यासारखं काम चाललंय.
पण अं, त्यांच्याकडून तर असं मानलं जातंय की दहा टक्के जे आरक्षण दिलंय ते आम्हाला फसवं दिलेलं.
दहा टक्के आरक्षण शंभर टक्के टिकणार आहे. आणि ओबीसी सुद्धा ओबीसी सुद्धा मनोज जरांगे पाटलाची मागणी ओबीसी ह्या सरकारने घ्यावा. आमचं ओबीसीत घ्यायला विरोध नाही ना, सगळ्या लोकांनी संमती त्यांना दिली, आमची संमती ज्याने पहिल्यापासून ओबीसी मध्ये तर उलट सत्तावीस टक्क्यात आलेले ते चांगले, आम्हाला आम्हाला आनंद आहे मराठा समाज ओबीसीत आलेला. आम्ही मी तर एकशे एक तोफा पाहिजे की स्वतः मराठा समाज ओबीसीत आला तर त्याचा मी आनंदाने स्वीकार करेन.
तर विरोधकांकडून तर असं म्हणलं जातंय की ज्या ठिकाणी मराठा समाज आहे त्या ठिकाणी ताईकडनं निधी दिला जात नाही आणि ज्या ठिकाणी त्यांचा समाज आहे तिथं निधी दिला जातो.
अगदी रास्त बोलले तुम्ही. वास्तविक आता हे पेरले गेले. तुम्हाला मी मातुरीचं उदाहरण दिलं, मातुरीमध्ये जा तुम्ही छत्तीस कामं पंचवीस पंधराचे, मुख्यमंत्री सडक योजनेचं काम आहे, डीपीडीसीतून काम आहे, चार मशानभूमी ताईने दिल्यात, खासदार फंडातून दोन तिथं सभा मंडप दिलेत, भालकेश्वर तिथं त्यांचं संस्थान आहे, तीर्थक्षेत्रातून दोन सभा मंडप दिलेत, चार चाळीस लाख रुपयाचे ब्लॉक टाकलेत, संरक्षण भिंत पाहिली, डोळ्यांनी पाहिल्याशिवाय काय करणार आहे. त्या गावामध्ये जाऊन बुवा तुम्हाला निधी मिळाला, हे पेरलं जातंय फक्त. असं एक बी गाव नाही की वंजारी समाजाच्या गावाला निधी दिलाय आणि इतर जातीच्या समाजात जात पात ताईंनी बिलकुल पाहिलेलं नाही. हे कामातून कळलं ना, पण आता हे पेरलं जातंय, त्याला नाविलाज आहे.
तर ज्यावेळेस समजा ध- धनंजय मुंडे साहेब स्टेजवरती असतात, वेळोवेळी समजा जातीचा मुद्दा घेतला जातो, विरोधकाकडून असं केलं जातं की जाती जाती रा- राजकारण जास्त अं, ह्यांच्याकडनं पसरलं जातंय पुढच्या म- पक्षाकडनं.
म्हणजे समोरच्या पक्षाकडून राज्यवाद राजकारण पेरलं जातंय असं त्यांचं म्हणणं. मला वास्तविक सांगा, ओबीसी समाजावर जर बोलायला गेलात तर आता बीड जिल्ह्यामध्ये एक पंकजा गोपीनाथ मुंडे सोडली आणि धनंजय मुंडे सोडली, तर ओपनलाच मतदान करावं लागतं ना ओबीसीला. हे काय झाकून आहे का? आणि आम्ही असं ठरलंय का महाराष्ट्रात की ओबीसी ओपनला मतदान करीत नाही? हे फक्त बीड जिल्ह्यातच का? नगर जिल्हा जवळ आहे की नाही? नगर जिल्ह्यामध्ये त्रेपन्न टक्के ओबीसी आहे, तिथं असं म्हणतात का तिथं एक एक वंचितचा ओबीसी उभा आहे, कम मत हाणणार त्याला ओबीसी. तिथं सुद्धा एक तर विखेला हाणणार किंवा समोरच्याला हाणणार, हे दोनच उमेदवार आहेत ना. जिथं फक्त ओबीसीचे कॅन्डिडेट उभे आहेत तिथंच हे पेरलं जातंय, बाकी कुठंच नाही.
या दिल्याबद्दल धन्यवाद नानांचं.
चला तुम्हाला.